सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शून्य मजला आता एका विश्रांतीच्या अवस्थेत होता. अवनीश आता नजरेआड गेला होता, कथेचा एक भाग म्हणून. पण एक नवा आवाज पुन्हा या शांततेला झटका देतो. तो कोण आहे? एक अज्ञात लेखक, यशवंत सावंत. 75 वर्षाचे, पण एकेकाळचे भारतातील प्रसिद्ध कल्पनारम्य लेखक. त्यांनी लिहिलेलं सगळं लोकांना झपाटून टाकायचं. आता तेच म्हणतात, माझ्या शब्दांमुळे जे निर्माण झालं त्याने अनेक लोक अडकले. आता मला शून्य मजला कायमचा बंद करायचा आहे. यशवंत सावंतांना त्यांच्या तरुणपणी सरकारने कल्पना प्रकल्पामध्ये सहभागी करून घेतलं होतं. ते म्हणाले, माझ्या कल्पनांनी जे विश्व बनवलं तेच आता जिवंत आहे. त्यांच्या अनेक अपूर्ण कथेचं नाव होतं अनंत कथा. ती कधीच प्रकाशित झाली नाही, पण तिचा प्रभाव आजही जगावर होतो. या कथेचं अंतिम पान अजून कुणी वाचलं नव्हतं, कारण ते शून्य मजल्याच्या मध्यभागी लपलेलं होतं. सावंत सर एकट्यानं आरशामधून आत जातात. ते पोहोचतात कथारत्ननगरच्या सर्वात गाभ्यात, अनंतालय, कल्पनांचा अखेरचा किल्ला. इथे कोणताही लेखक टिकलेला नव्हता, कारण इथे कल्पना आणि सत्व एकमेकात पूर्ण मिसळून जातात. ते एका भिंतीवर हात ठेवतात. भिंतीवर लाखो पत्र्यांची नावं झळकत असतात. त्यांच्या स्वतःच्या कथा अपूर्ण ठरलेल्या. त्या म्हणतात, मी यांना मुक्त करणार, पण त्यासाठी माझी संपूर्ण ओळख त्यात विरघळावी लागेल. सावंत जेव्हा अनंतालयाच्या मध्यबिंदूपाशी पोहोचतात, तेव्हा त्यांना अद्वैत आणि अवनीश दिसतात. ते आता आरशामागे पूर्णपणे विलीन झालेले, पण जागरूक आत्मा म्हणून तिथे असतात. अद्वैत म्हणतो, जर तू मजला बंद करशील तर सर्व कथा थांबतील. भविष्यात कोणतीही कल्पना जन्म घेणार नाही. अवनीश म्हणतो, तू असा शेवट लिहिणार आहेस का ज्याने हजारो कथा अंधारात जातील? तेव्हा व्यासजी प्रकट होतात. ते सांगतात, शून्य मजला काही अंधाराचा कारागृह नाही, तो आहे कल्पनांचा गर्भाशय. इथे प्रत्येक कथा लेखकाच्या आतून जन्म घेते. पण जर तो मजला बंद झाला तर कल्पना ही संकल्पना जगातून निघून जाईल. सावंत काठावर असतात. त्यांच्या हातात अनंत कथाचं अंतिम पान. ते लिहितात, शून्य मजला बंद होणार, पण प्रत्येक मनामध्ये एक नवा मजला उगम पावणार. प्रत्येक वाचक लेखक होईल आणि प्रत्येक अपूर्ण कल्पना दुसऱ्या कोणाच्या मनात पूर्णत्वाला जाईल.
त्याच क्षणी सगळं शहर उजळून निघतं. आरसे तुटतात, पण त्याचं प्रतिबिंब लोकांच्या मनात जागं राहतं. सावंत हरवतात, त्यांची आठवण एका पानात उरते. ते अनंत कथाचं अंतिम पान. कथा कधीच मरत नाही, ती फक्त हात बदलते. अनंत कथाच्या शेवटानंतर शून्य मजला तुटला, पण एक नवीन शक्ती आता लोकांच्या स्वप्नात प्रवेश करत आहे. त्या शक्तीचं नाव आहे शब्दछाया. ती लेखकाच्या विचारावर कब्जा घेते आणि त्यांना अज्ञात पात्र बनवते. एक नवीन पात्र, आर्या देशमुख, 19 वर्षाची, स्वप्नात कथा लिहिणारी मुलगी. तिचं मन शून्य मजल्याशी अनाहूतपणे जोडतं आणि तिथून कथा पुन्हा सुरू होते. 10 वर्षानंतर शून्य मजला आता अस्तित्वात नाही असं सगळ्यांना वाटतं, पण कल्पनांची शक्ती कधीच नष्ट होत नाही. ती फक्त रूप बदलते आणि आता ती स्वप्नामधून परत येते. पुणे. शनिवार वाड्याजवळच्या एका गढीवाडा येथे राहत होती आर्या देशमुख. 19 वर्षाची, BA पहिल्या वर्षात शिकणारी, पण अगदी वेगळी मुलगी. ती रोज सकाळी उठल्यावर एकच गोष्ट लिहायची, माझं स्वप्न. पण तिची स्वप्न वेगळी होती. तिच्या डोक्यात स्वप्नातच एखादी कथा पूर्ण व्हायची. एखादं पात्र रडायचं, बोलायचं किंवा काही वेळा तिला म्हणायचं, हे पूर्ण कर, नाहीतर मी कायमचं हरवेन. एका रात्री ती लिहित बसलेली असताना तिच्या समोरच्या आरशात सावली हलली. ती गोंधळली, पण आरशात ती स्वतः नव्हती, तर एक वेगळी मुलगी. केस भांगलेले, डोळे रक्ताळलेले, ओठावर एक ओळ, मी शब्दछाया आहे, तू आता माझं पात्र आहेस. आर्या घाबरली, पण तेवढ्यात आरशाच्या कडेवर एक छोटी ओळ दिसली. शून्य मजला पुन्हा उघडला आहे. दुसऱ्या दिवशी कॉलेजमधील ग्रंथालयात आर्याला एक जुनी डायरी सापडते. त्यावर लिहिलेलं असतं, अवनीश 001, संरक्षक. ती डायरी उघडते. त्यात एकच वाक्य पुन्हा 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 लिहिलेलं असतं, जेव्हा कल्पना अपूर्ण राहते तेव्हा छाया जन्म घेते. शब्दछाया हे त्या पूर्णत्वाचं रूप आहे. त्या रात्री आर्याला एक विचित्र स्वप्न पडतं. एक अंधारलेला वाडा, त्यात पुस्तकांच्या ढिगाऱ्यात कोणीतरी उभा, अद्वैत. तो तिच्या पाहून म्हणतो तिच्याकडे, आर्या, मी तुझ्यासारखाच होतो, पण मी माझी गोष्ट पूर्ण करू शकलो नाही. आता शब्दछाया तुझं मन ताब्यात घेणार आहे. तिला थांबवायचं असेल तर तुला शून्य मजल्यात प्रवेश करावा लागेल. आणि यावेळी फक्त कल्पनांना नव्हे, तर तुझ्या स्वतःच्या सत्याने. अगदी दुसऱ्याच रात्री तिच्या डायरीमधील शब्द आपोआप बदलू लागतात.
ती केवळ तुझं पात्र नाही, मी तुझ्या भीतीची सावली आहे. मी तुझ्या मनात जन्म घेतले. आता मी तुला विसर्जित करणार." शब्दछाया आता तिच्या कल्पनांचा शत्रू बनली होती. ती त्या प्रत्येक अपूर्ण स्वप्नामधून बाहेर येऊ लागली. आर्यानं निर्णय घेतला, ती आता शून्य मजल्यावर जाणार. तिची डायरी, ती जुनी अवनीची फाईल आणि तिचं सर्वात भीतीदायक स्वप्न घेऊन ती जिन्यानं खाली उतरते. आता इमारतीत "झिरो फ्लोअर बंद" असं पाटीवर लिहिलं नव्हतं. "Zero floor awaiting you writer number two" असं लिहिलं होतं. रात्री 3 वाजता आर्या गच्चीवरच्या जिन्यानं खाली उतरते. दरवाजापाशी आता एक नवं चिन्ह असतं. कथा संपत नाही, फक्त स्वरूप बदलतं. तिने पाय ठेवताच दार आपोआप उघडतं आणि समोर आलं एक अंधारलेलं गूढ जग. आर्या पोहोचली एका अनोळखी जागी. हवेत तरंगणारी अक्षरं, चित्रांसारख्या पेंटिंगमधून बाहेर पडलेले पात्र आणि एक मोठं महाल, ज्यावर कोरलं होतं शब्द छायेचं साम्राज्य. इथं कोणतंही वास्तव्य नव्हतं, सगळं तिच्या स्वप्न लेखावर आधारित होतं. पण एक गोष्ट चुकीची वाटत होती. तिने मागे वळून पाहिलं तर तिच्या डायरीतील पात्र जिवंत झाली होती. अन्वी, एक बालपणीतील मैत्रीण. कार्तिक, तिने कधीच न लिहिलेलं पण विचारलेली प्रेमकथा. शब्दायन, एक अंधुक, गडद छायेसारखा विचार. ते सगळे तिला म्हणाले, "तू आम्हाला लिहिलंस, पण शेवट दिला नाही. आता आम्ही तुझ्या स्वप्नात अडकलेलो आणि शब्दछाया आम्हाला स्वतःचं अस्तित्व देऊन भडकवते." एका भिंतीतून धुरासारखी काळसर आकृती बाहेर आली. शब्दछाया. स्त्री सदृश्य, पण डोळ्यात फक्त काळोख. ती म्हणाली, "मी स्वप्न लिहितेच, पण जबाबदारी घेत नाही. आता मी तुझं लिखाण वापरणार आहे आणि प्रत्येक अपूर्ण कल्पना तुझ्या वास्तवात उतरवणार आहे." आर्यानं पाठीमागे वळून धावा घेण्याचा प्रयत्न केला, पण तिचे पायच हलत नव्हते. जमिनीवर शब्दांचे साखळदंड तयार झाले होते. अचानक तिला कुठून तरी एक आवाज ऐकू आला, "लढा. तू केवळ लेखिका नाहीस, तू रचयिता आहेस." तो आवाज अवनीचा होता. आरशातून हलकासा प्रकाश झळकला आणि तिला दिसलं एक पुस्तक, शब्दनियंत्रण, लेखकाचा एकमेव शस्त्र. तिने ते उघडलं. त्यात एकच वाक्य लिहिलं होतं, जो शब्द जन्म देतो, तोच शेवटही ठरू शकतो. आर्यानं ती साखळी तोडली आणि स्वतः डायरीत नवीन पान उघडलं. ती लिहू लागली, "कार्तिक माझ्यासाठी आता एक शूर योद्धा झाला. त्याच्या तलवारीतून निघणारी अक्षरकण शब्दछायेवर आघात करू लागली." आणि ते खरंच घडलं. कार्तिकच्या हातावर तलवार आली, ती अक्षरांनी बनलेली. त्यानं शब्दछायेला रोखण्याचा प्रयत्न केला. शब्दछाया जोरात ओरडली, "तू मला हरवू शकत नाही, कारण मीच तुझा भूतकाळ आहे."
मी त्या स्वप्नांचा संग्रह आहेस, जे तू कधी पूर्ण करूच शकली नाहीस." आर्या हादरली. तिला जाणवलं, शब्दछाया हे तिच्याच मनातलं कालबाह्य प्रतिबिंब आहे. ते केवळ कल्पनेचे शत्रू नाही, ती तिच्या अनुत्तरित भावना आहेत. आर्यानं पुन्हा लिहिलं. अन्वी एक दिवस पुस्तकासोबत प्रकट झाली आणि त्यातील प्रत्येक पान आर्याला तिचं खरं प्रतिबिंब दाखवत होती. ती आता स्पष्ट पाहू शकत होती की शब्दछाया ही तितकीशी वेगळी नाही. तेव्हा शब्दछाया एक क्षण थांबते. तिचा चेहरा आर्यासारखा दिसू लागतो. जणू आर्या स्वतःशी लढते, आर्या आता समजून घेते. शब्दछायेला हरवणं म्हणजे स्वतःच्या भावनांचा स्वीकार करणं. शून्य मजला केवळ एक जागा नाही, तो एक मनस्थिती आहे, जिथे प्रत्येक अपूर्ण कल्पना तुझं धैर्य आणि लेखणी वाट बघते. शब्दछाया थांबलेली नव्हती. तिने आर्याला एका विशाल गुहेत अडकवलं. त्या गुहेच्या प्रत्येक भिंतीवर आर्याचं लेखन उमटलं होतं. पण ते सगळं अपूर्ण होतं. तेवढ्यात तिच्याच समोर तिचं एक दुसरं स्वप्न उभं राहिलं. छाया आर्या, ती स्वतःचीच सावली. ती म्हणाली, "तू किती वेळा मागं पळशील? तू प्रत्येक गोष्ट अर्धवट सोडलीस. अन्वी, कार्तिक, तुझं स्वतःवरचं प्रेम आणि त्याची किंमत तूच मोज." छाया आर्या आता तिच्या प्रत्येक कमकुवत क्षणांचं प्रतिबिंब होती. ती तिला साठवत होती. अपयशाने डायरी फाडलेली रात्र, स्वतःचा विश्वास हरवलेला दिवस, जेव्हा तिला वाटत होतं, मी चुकलीये, तू काही पूर्ण करू शकत नाही आणि मी त्या अधुरी गोष्टींचं मूर्त रूप आहे. त्या क्षणी पुन्हा आरशातून प्रकाश आला. अवनीश दिसतो. एकदम शांत स्वरात तो म्हणतो, "आर्या, ही लढाई लेखक म्हणून नाही, ती तू म्हणून लढणं गरजेचं आहे. तुझ्या लेखणीची शक्ती तुझ्या स्वीकारात आहे." त्याच्या शब्दांनी आर्याचे डोळे मिटून मनात डोकावते. तिचा एक लहान वयाची स्वतःची प्रतिमा दिसते. ती पावसात भिजत असते, हाती एक मोडकी वही. त्या लहान आर्याला ती जवळ घेते आणि म्हणते, "तू जितकी अपूर्ण आहेस तितकीच खरी आहे. मी तुला आता विसरणार नाही. आपण मिळून एक गोष्ट पूर्ण करू." त्या क्षणी तिच्या मनात एका नव्या कथेचं बीज पडतात. स्वतःची कथा. छाया आर्या पुन्हा समोर येते. आता अधिक रागात, पण आर्या डायरी उघडते आणि लिहू लागते, "मी आता माझं शेवट लिहिते आणि त्यात मी हरत नाही, मी स्वतःला स्वीकारते." तेवढ्यात आर्याच्या लेखणीच्या टोकातून एक प्रकाश निघतो. जणू प्रत्येक शब्द एका अस्त्र झाला. छाया आर्या आता विरघळू लागल्या. ती आर्याच्या अंगात सामावते आणि पूर्ण होते. आर्या एका झपाटल्यासारखं शांततेत डोळे उघडते. तिच्यासमोर आता कोरं पान असतं. ते पान असतं तिच्या आयुष्याचं. ती लिहिते, "ही कथा माझी आहे. मी रडले, मी हरले, मी घसरले, पण शेवटी मी स्वतःची झाले." आणि हीच गोष्ट ती इतरांसाठीही लिहीन.
धन्यवाद. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.